सरळ हात करीना बाय तो.
कसं सरळ किती वेळ झालं वाट बघती? हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप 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 आनंदी असाल. तर आज आहे मकर संक्रांत. हा व्हिडिओ नंतर येईल, पण तरी सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तर यावेळेस म्हणतात की तीन नंतर ववसायचे, त्यामुळे थोडंसं निवांत चाललंय सगळं काम वगैरे. आणि पुरणपोळी पण आज काही आम्ही बनवली नाही, कारण खूप जणांचं ते पण म्हणणं होतं की एकादशी दिवशी देवाला नैवेद्य दाखवत नाहीत, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण पुरणपोळी बनवायची. तर काही जणांच्या कमेंट्स पण आल्या होत्या मला कालच्या शॉर्ट व्हिडिओवरती, तर म्हटलं जाऊ दे मग आपण पण नको करायला, कारण आमचं असं तळ्यात मळ्यात चाललं होतं की करायचं नाही करायचं, सण आहे मग कसं ठेवायचं. पण खूप जणांचं असं म्हणणं आहे की नैवेद्य नाही दाखवायचं एकादशी दिवशी, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता कॅन्सलच करून टाकूया. तर आता मी आवरायला सुरुवात करते. आता वाजलेत पावणे दोन, पावणे दोन वाजले, तीन वाजता जायचंय. म्हटलं आवरायला मला तेवढा टाइम लागणारच आहे, इकडचं तिकडचं सगळं होईपर्यंत. आणि माझं नाही उरकलं की मग आत्या माझ्या चिडचिड चिडचिड करत बसतील. तर मी ही साडी घालणार आहे आज. हा माझा ना लग्नातला शालू आहे. तर दहा यावर्षी बारा वर्ष होतील माझ्या लग्नाला. तर त्यानंतर मी आता बहुतेक पहिल्यांदाच घालते, पहिल्या संक्रांतीला किंवा कशाला तरी घातली असेल. आणि हा मी ब्लाऊज शिवलाय, हा मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे ब्लाऊज. तर कलर ना थोडासा वेगळा वाटतोय मला याच्यापेक्षा, पण ठीक आहे, घातल्यानंतर एवढं ओळखायला येत नाही. आणि इथे असं वर्क आहे ना या शालूवरती थोडं थोडं, त्यामुळे मी ब्लाऊजला पण अशा पद्धतीने वर्क करून घेतले. वर्कचं पण काही जण म्हणत होते की तू जे वर्क करणार आहे त्याची लॉंग व्हिडिओ बनव, तर ते काही अवघड नाही आहे. एक ग्लू, ते लेस वगैरे सगळं आपल्याला त्या दुकानात मिळून जातं, फक्त ग्लू लावायचा आणि त्याच्याकडे ती लेस चिटकवायची, ते होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज केलाय. फक्त ना असा ग्लू लावलाय, त्याला ही लेस एक एक चिटकवली. ही लेस वेगळी मिळते, ही वेगळी आहे. तर ह्या ह्या दोन वेगवेगळ्या, ही सेम आहेत दोन आणि ही वेगळी आहे. तर त्या दोन्ही चिटकवून ही लेस तयार केली. आणि हे दोन प्रकारचे मी खडे आणले होते, हा एक आणि हा एक, तर एक एक चिटकवून टाकला. तर असा झालाय ब्लाऊज हा. आणि ते सगळं वर्कचं आहे ना ब्लाऊज, साडी, त्याच्यामुळे म्हटलं की ज्वेलरी पण आपण थोडीशी वर्कमध्ये करूया. तर इथे मी ही काल ज्वेलरी घेऊन आली आहे, तर तुम्हाला दाखवते. हे गळ्यातलं पण मी तुम्हाला दाखवलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर हे मी घेतलं, मला छान वाटलं हे थोडंसं वेगळं काहीतरी रजवाडी पॅटर्न. आणि आजपर्यंत मी असं रजवाडी पॅटर्नमध्ये काही वापरलेलं नाही. कानातलं मला तेवढं नाही आवडलं, पण ठीक आहे, आता हेच घालावं लागेल, दुसरा माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. त्यानंतर हे एक मंगळसूत्र मी आणले, ह्याच्यावरती मॅचिंग कानातले नाही आहेत, फक्त हे एवढंच आहे आणि महाग भेटले तसं मला. हा पेंडंट बहुतेक पाचशे रुपयांचा आहे आणि ही दीडशे रुपयांची चेन आहे. तर असं हे गळ्यातले. आणि जी मी तुम्हाला नथ दाखवली होती ना, तीच नथ मी इथं घेतली, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती ती. फक्त काय केलं, याला खाली असं झुमका होता, तो झुमका मी काढून टाकला आणि आता ही एवढीच नथ राहिली आहे. तर छान आहे याची पण डिझाईन आणि त्यावरती मॅचिंग होणारी ही एक अंगठी आहे, कारण की सगळं स्टोनचं स्टोनचं आहे ना, तर सगळं मॅच झालं पाहिजे, त्यामुळे ही सगळी शॉपिंग मी केली. मेकअपचं पण बरेच जण म्हणतील मेकअप कसा केला दाखव, तर मेकअपच्या खूप साऱ्या व्हिडिओ बनवलेत आणि प्रत्येक वेळेस काय वेगळा मेकअप करणार आहे, तोच तोच मेकअप असतो. तर आता हे घालते, सगळं तयार होते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर फायनली माझं आवरून झाले, आत्ता वाजले तीन. तिकडे ना आत्या वाट बघत बसल्यात की कधी जायचं कधी जायचं, कारण आमचं ठरलं होतं तीन वाजता जायचंय. तर आता माझं आवरून झालं, बघू त्यांनी आले तर मी तुम्हाला माझा संपूर्ण लुक दाखवते. आणि इकडे बघा, हा एवढा सगळा पसारा पडलाय. मेकअप झाल्यानंतर मेकअप करताना भारी वाटतं, पण ते झाल्यानंतर जो पसारा असतो ना तो माझ्याकडनं तर लगेच लगेच आवरलाच जात नाही. हे ना थोडंसं लॉंग झालंय, मला थोडीशी हाईट कमी पाहिजे होती, एवढी एवढी असती ना तर मला छान वाटली असती. लॉंग झालंय पण आता ठीक आहे, आता लगेच लगेच काही करू शकत नाही, एवढा टाइम पण नाही आहे माझ्याकडे. आता माझे ना चुडे बसवायचे राहिलेत, आत्या वाट बघत बसलेत की चुडे बसवायचे चुडे बसवायचे, तर मी आता चुडे बसवते.
आवरून झालं का?
आवरून झालं,
झालंय की माझं.
कुठं कुठं निघाली?
चला मग चुडे बसू. हा का
ओ आ, बुके बुके इथं बुके घातली का आता बुके?
तिचं ते उलताना घे इकडं मला, तिकडं उलताना गेलंय ती.
मला हे नको बहुतेक, मला एकच घालावं चुडे, चुडेच आवडत. तुला नेऊच नका हो गाडीवरती त्याला,
आता काय नाही तिथं.
ही मागणं पळत.
नाही, त्याला न्यायचं नाही, मला लय मारले त्याने.
पळू नका.
तू सप सरळ हात करी नाही बाय तू.
कसं सरळ करू आता? ही ना आत्यांनी ताटं इथं तयार करून ठेवलीत. हे स्टीलचे एक पंचपाळी एकच आहे, हे माझ्याकडे पितळेचं बहुतेक अजून एक घ्यावं लागेल कुठे गेल्यानंतर, आता आणते, म्हणजे दोघींना दोन होतील. आणि यावेळेस मी अशा पद्धतीची जी पितळीची ताटं आहेत ना ती घेतलीत, म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी, दरवेळेस तेच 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 घेण्यापेक्षा ते मोठं एक आहे पितळेचं, पण हे म्हटलं यावेळेस घेऊया. आणि गे <laughs> एक एक खण घेतलेत. आता हे सगळं एकाच याच्यात ठेवलंय मंदिरामध्ये. आम्ही मंदिरामध्ये ववसायला जातो ना गावात, तर तिथे गेल्यानंतर हे सेपरेट सेपरेट करू आणि त्यानंतर आपलं आपलं ताट घेऊ. तर बघू तिथे गेल्यानंतर मला किती शूट करता येते वगैरे, आणि मग त्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तुला यायचंय का राहायचंय इथं?
आता इथे गेल्यानंतर आमच्या दोघींची ताटं वेगळी वेगळी करायची आम्ही तयारी सुरू केली आहे, कारण आत्यांना त्यांच्यापाशी घेणार आहेत आणि माझं मला. कारण सगळ्यात पहिल्यांदा आम्ही इथे पांडुरंगाच्या मंदिरात आलोय. हे मंदिर थोडंसं लांब आहे आणि तिथून नंतर आमचे बाकीचं देवस्थान आहे, जे ओंकारनाथाचं मंदिर आहे ना ते.
गेला मंदिरात आहे भात.
हे आहेत ओंकारनाथ भगवान, म्हणजेच आमचे देव. देवाचे हे एक रूप होते आणि बरेच दिवस वास होता त्यांचा आमच्या गावामध्ये, म्हणजे ते राहिले होते या गावामध्ये, त्यामुळे मोठं देवस्थान इथे आहे. आणि याच सोबत छोटी छोटी बाकीची पण सगळी मंदिरं इथे आहेत, त्यामुळे इथे सगळ्याजणी ववसण्यासाठी येतो आम्ही. इथे आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दिसली आम्हाला ही गोमाता, तर म्हटलं चला यांच्यापासूनच आपण आपली सुरुवात करूयात. हे इथे आहे महादेवाचं मंदिर आणि असा काही आहे आमचा मंदिर परिसर. हे पाहिल्यानंतर तुम्हाला समजलं का इथे काय आहे? हे लक्ष्मीनारायणाचं झाड आहे, म्हणजेच पिंपळ आणि कडुलिंब हे दोन्ही झाडं सोबत आहेत. आणि म्हणतात की इथे आपण मागितलेल्या इच्छा पूर्ण होतात. एखाद्याचं लग्न होत नसेल तर असं म्हण आहे, ते तिथे जाऊन मंडोळी वगैरे बांधतात. आणि तुम्हाला माहिती आहे मी एकशे आठ फेऱ्या घेतल्या होत्या की माझा हाच नवरा मला मिळावा म्हणून या झाडापाशी, आणि माझी इच्छा पूर्ण झाली. आता देवाला ववसून आल्यानंतर सगळेजण या सभा मंडपात येतात आणि सगळ्यांना लाईनीने ते ववसत जातात. आमच्याकडे ववसतात असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. लहान असू देत मोठे असू देत सगळे इथे एकमेकांना ओवसतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्याशी कोणी भांडू नका. आणि पुढे मला एक आजीबाई भेटल्या होत्या, त्या एकदम मस्त गाणं म्हणत होत्या.
हरे हरल हरे हरल म्हणे डोरल जाई फुलली मेथी उगवली, पुण्या वाटण गेल्या नारी वय लवंगा जुगारी.
अशी गाणी म्हणणारी मला वाटतं आता हीच पिढी आहे, यानंतर आपल्याला ऐकायला भेटतील नाही भेटतील माहिती नाही. तर येताना तुम्ही बघितलं मी कशी आले होते आणि आता काय झाले. पण मला आवडतं असं मोठं हळदी कुंकू. आणि मी ज्यावेळेस लहान होते ना त्यावेळेस मी पण अशी एक्सायटेड असायची कोणत्याही गोष्टी करण्यासाठी. किती वेळ झालं वाट बघती?
हो, आम्हाला लेट झालं यायला.
<laughs> या दोन माझ्या वहिनीबाई आहेत आणि मस्त मस्त रेडी होऊन त्या आज आल्यात. पण ना ते कधीही लेटच असतात, कोणताही कार्यक्रम असू दे, कुठेही जायचं असू दे, यांची एंट्री लेटच होणार आहे आणि आमच्या जायच्या टायमिंगला या तिथे आलेल्या असतात. आता वहिन्यांना तर म्हणावंच लागतंय बाबा तिळगुळ घ्या गोड गोड बोला, नाही तर पुन्हा त्यांच्याकडे जायची आमची पंचायत व्हायची. या अमृता वहिनी आहेत आणि या वहिनींना तर तुम्ही ओळखतच असाल, ह्या आहेत प्रियंका वहिनी, माझ्या वहिनी. आज माझी मम्मी इथे आली नव्हती आणि माझी मम्मी मावशी दोघी नेहमी सोबतच असतात, सोबत येतात सोबत जातात. आता त्या दोघी नाही आहेत तर या दोघींनी त्यांचं धरले, म्हणजेच आता कुठेही जाताना बघा तुम्ही प्रियंका वहिनी अमृता वहिनी दोघी सोबतच दिसणार.
आणि माझं एक हे खूप भारी आहे, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की माझं सासर माहेर एकच आहे, त्यामुळे सगळी मंडळी जवळच्या जवळ. आता भाऊजया भेटून गेल्या बघा, ननंदबाई पण लगेचच आल्या, कारण ह्या आहेत वैशालताई आणि त्याही माझ्या जवळच राहतात. ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती मंदिरामध्ये. म्हणजे कसं आहे, बाराचा टायमिंग असला तर बायका एक वाजता येणार, आता तीनचा टायमिंग दिला आहे तर चार वाजता बायकांनी यायला सुरुवात केली आहे. तर आत्ता वाजत आलेत बहुतेक पाच आणि आम्ही निघणार आहे आता घरी. आता वाजलेत पावणे सहा, आत्ताच आम्ही घरी आलोय. आणि गावात म्हणजे आम्ही राहतो वस्तीवरती, गावात मंदिर आहे आणि मंदिरात आम्ही वळसण्यासाठी जातो. तेव्हा आम्हाला सवय लागली की गावात चाललो गावात चाललो म्हणायची. एवढ्या सगळ्या बायका, म्हणजे यावेळेस कसं दरवेळेस दिवसभर टायमिंग असतो त्यामुळे सकाळी जातात रिटर्न येतात असं होतं, पण यावेळेस तीन ते पाच असंच टायमिंग होता, त्यामुळे सगळे एकदमच आलेले आणि खूप जास्त गावात गर्दी झाली होती. आणि दरवेळेस ना आम्ही मंदिरातून आलो की लगेच घरी आल्यानंतर विडे घेतो, जे वस्तीवरच्या आमच्या ज्या आहेत ना सगळ्या बायका एकत्र येतो आणि विडे वगैरे घेतो. पण यावेळेस म्हणतात की एकादशीमुळे घ्यायचं नाही आणि टाइम पण खूप झाला, आता सहा वाजतीलच आणि अंधार पडायला सुरुवात होईल. तर म्हटलं सगळे म्हटले की आता उद्या सकाळी आपण घेऊयात विडे, तर उद्या विडे वगैरे घेणार आहे आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज हा दुसरा दिवस आहे. सकाळपासून चाललं होतं की चार वाजेपर्यंत, म्हणजे वस्तीवरच्या सगळ्या जणांनी सकाळीच विडे घेतले, पण माझं उरकलं नव्हतं कारण पुरणपोळीचा स्वयंपाक होता, बऱ्याच जणांनी काल पण स्वयंपाक केला होता, तर उरकलं नाही. त्यामुळे आत्यांना म्हटलं आता घाई करू नका कारण की सगळं व्यवस्थित तर करता येणार नाही, तर आपण चार वाजता विडे घेऊया. आता चार वाजता ठरलं होतं पण झालेत आता इथे साडेपाच. मी आवरून तयार आहे. तर आत्या गेल्यात बायकांना बोलवायला आणि विडे घ्यायचे म्हणजे बहुतेक सगळ्यांकडे घेतच असते, मी दाखवते. इथे ही सगळी मी तयारी करून घेतली आहे, पाच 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 पानं. आता पानांना एवढी मागणी असते की त्यामुळे सगळी अशी सुकलेली पानं भेटलीत आम्हाला, थोडीशी पिवळी पिवळी झालेत. आणि विलायची पाच, लवंग पाच, हळकुंड पाच आणि अरे खारका राहिल्यात यामध्ये ठेवायच्या. तर ह्या सगळ्या पाच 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 गोष्टी मी सगळी आधीच तयारी करून ठेवली. आत्या गेल्या होत्या शेतात, त्या आत्ता आल्यात, तर म्हटलं आता आवरून घ्या पटकन आणि विडे घेऊयात आपण.
ए गाडी इकडे
जोरात म्हणा जरा,
किती
जोरात म्हणा जरा.
जोरात म्हणा की जरा. सीताचा इडा आला नगरात, घ्या पदरात, घेते नार कुणाची?
विशाल पाटलांची देती कोणाची?
मामी पाटलाची. आवाज तिच्या जाया पाहिजे नाही. जातो देता.
बस.
ते मागले पदरात.
हा, ती घे.
वटीतच घेतलंय का?
हा.
हा,
मी बी तिनं हात केला.
पदर. इडाला नगरात घे पदरात घेते नार कुणाची?
विशाल पाटलांची देते कोणाची?
चौदा.
सीताच्या इडाला नगरात घ्या पदरात घेते नाव कोणाची?
विशाल पाटलांची देते कोणाची?
धनाजी पाटील.
चला तर सगळ्या बायका एका ठिकाणी म्हटल्यावरती असा गोंधळ तर होणारच आहे. कोणाचं काय कोणाचं काय चाललेलंच असतं, कारण कधीतरीच एका ठिकाणी येतात, त्यामुळे सगळ्यांच्या वेगवेगळ्या गप्पा रंगलेल्या असतात आणि त्यात ती चिल्लर पार्टी तर वेगळी. अभि तिथे मोबाईल घेऊन बसलाय, त्यामुळे त्याचा गोंधळ वेगळाच चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही विडे घेतो. सगळी पाच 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 गोष्टी आहेत. आता विडे घेऊन झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुळशीचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर जे मोठी व्यक्ती आहेत आपल्या घरातले किंवा इथं आलेले वगैरे सगळे, त्यांच्या पाया वगैरे पडायचं. आणि हे झाल्यानंतर जो वाण आपण काल तयार करून ठेवलेला असतो, जो आम्ही खणामध्ये सुद्धा भरलेला, तर तो वाण इथे वाटला जातो.
करू कट.
धर तुझ्या ह्यो हिच्या टाका की.
झाली आता संक्रांत, आता हळदी कुंकाची तयारी. आमच्याकडे म्हणतात की रथसप्तमीपर्यंत चालतं हळदी कुंकू, तर एखाद्या दिवशी पंचवीस तारखेला बहुतेक रथसप्तमी, त्याआधी एखाद्या दिवशी आता हळदी कुंकाचं प्लॅनिंग करते. आणि खूप जणी विचारत होते की किचन टूर दे, किचन दाखव. आता खूप भारी असं काही किचन बनवलेलं नाहीये, साधं सिम्पलच किचन मी बनवले, पण कलर द्यायचा राहिलाय. कलरवाल्यांचं पण तेच, अजून आधी म्हटले होते की चार दिवसांनी येणार, आता सांगितलं की सत्तावीस तारखेला येणार. तर कलर वगैरे दिल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला किचन पण, आणि किती खर्च वगैरे आला ते पण खूप जणांचे क्वेश्चन्स आहेत, तर ते पण सांगेल. चला आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.